नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, नमो शेतकरी योजना कोणकोणत्या तालुक्यामध्ये आत्तापर्यंत पैसे जमा झाले आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमो शेतकरी योजनेअंतर्गत 29 मार्चपासून पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे, परंतु बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये अद्यापही पैसे आलेले नाहीत. आता आज आपण तालुक्यांची माहिती लिस्ट बघणार आहोत की कोणकोणत्या तालुक्यामध्ये लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. शेतकरी बंधू भगिनींनो, पटापट कमेंट करून सांगा तुम्हाला पैसे मिळाले असतील तर. जर तुम्हाला मिळाले नसतील तर कोणकोणत्या शेतकरी बंधूंना हे पैसे हवे आहेत त्यांनी देखील लवकरात लवकर कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही डेटा कलेक्ट केलेला आहे, ज्या ज्या तालुक्यामध्ये लोकांना पैसे मिळाले आहे त्यांची माहिती आम्ही गोळा केलेली आहे. ठीक आहे, आता यातील आजचा पहिला तालुका आहे, पहिला तालुका कराड. कराड तालुक्यामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे सोमवारी सायंकाळपासून जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. सोमवारी सायंकाळी काही लोकांच्या खात्यामध्ये कराड तालुक्यामध्ये पैसे आलेले आहे. आता पुढचा तालुका आहे पाटण. पाटण तालुक्यामध्ये देखील काही प्रमाणावर लोकांच्या खात्यामध्ये पैसे यायला सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरी योजनेचे पाटण तालुक्यामध्ये काही लोकांच्या खात्यावर पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आहे वाई. वाई तालुक्यामध्ये देखील काही लोकांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेचे पैसे मंगळवार सायंकाळपासून यायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा तालुका आहे श्रोते हो दापोली. दापोली तालुक्यामध्ये लोकांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. जवळजवळ 30% लोकांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे दापोली तालुक्यामध्ये जमा झालेले आहे. त्यानंतरचा तालुका आहे पुढचा गुहागर. यामध्ये देखील पैसे जमा झालेले आहे. गुहागरमध्ये देखील पैसे जमा झालेले आहेत. खेड तालुक्यामध्ये देखील DBT प्रणालीच्या मार्फत, खेड तालुक्यामध्ये DBT प्रणालीच्या मार्फत नमो शेतकरी सन्मान निधीचे पैसे लोकांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. खेड तालुक्याचे बरेच श्रोता आहेत, ते आपल्याला विचारत असतात, तर तुमच्या खात्यामध्ये काही प्रमाणात पैसे जमा झालेले आहेत. त्यानंतर आहे पुढचा तालुका आहे राजापूर. राजापूर तालुक्यामध्ये देखील काही प्रमाणावरती पैसे जमा झालेले आहे. राजापूर तालुक्यामध्ये पैसे जमा झालेले आहे. कशाचे? तर शेतकरी सन्मान निधीचे पैसे जमा झालेले आहेत. आता पुढचा तालुका बघूया, अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढचा तालुका आहे अक्कलकोट. अक्कलकोट तालुक्यामध्ये देखील लोकांच्या खात्यावरती शेतकरी सन्मान निधीचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अक्कलकोट तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहेत असं आपल्या श्रोत्यांनी कळवलेलं आहे आणि आमच्याकडे देखील याची माहिती उपलब्ध आहे. त्यानंतर आहे पुढचा तालुका मोहोळ. मोहोळ तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. मोहोळ तालुका यामधले अनेक श्रोता आहेत, तर यामध्ये देखील पैसे वाटपाची सुरुवात नमो शेतकरी योजनेअंतर्गत 29 मार्चपासून करण्यात आलेली आहे. त्यानंतर आहे पंढरपूर तालुका. पंढरपूर तालुक्यामध्ये देखील बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये मंगळवार सायंकाळपासून पैसे वाटपाची सुरुवात झालेली आहे. पंढरपूर तालुका यामध्ये देखील बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये पैसे वाटपाची सुरुवात जी आहे तर ती झालेली आहे. त्यानंतर वर्धा तालुका, वर्धा जिल्हा नसून वर्धा तालुक्यामध्ये काही लोकांच्या खात्यामध्ये जवळजवळ 40% लोकांच्या खात्यामध्ये वर्धा तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. यामधले बराच श्रोता आहेत ज्यांनी आपल्याला कमेंट करून सांगितलेलं आहे की सर आम्हाला पैसे प्राप्त झालेले आहेत वर्धा तालुक्यामध्ये. त्यानंतर पुढचा तालुका आहे हिंगणघाट. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. कशाची? तर नमो शेतकरी योजना हिंगणघाट तालुक्यामध्ये देखील पैसे आलेले आहे. त्यानंतर आर्वी तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. जवळजवळ 35% लोकांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तर तो जमा झालेला आहे. namo shetkari Samman Nidhi या योजनेचा हप्ता जमा झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील आहे पुढचा तालुका आहे कारंजा. कारंजामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. कारंजा तालुका वर्धा जिल्ह्यातील येथे देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर समुद्रपूर. समुद्रपूर हा वर्धा जिल्ह्यातील एक महत्त्वाचा तालुका आहे आणि इथे देखील शेतकरी सन्मान निधी या योजनेचे पैसे वाटपास सुरुवात झालेले आहे. namo shetkari Samman Nidhi या योजनेचे पैसे वाटपास जवळजवळ वर्धा जिल्ह्यातील बऱ्याच तालुक्यांमध्ये सुरू झालेले आहे. नमो शेतकरी योजनेचे वर्धा जिल्ह्यामध्ये बऱ्याच तालुक्यांमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या लोकांना पैसे आलेले नाहीत त्यांना 8 दिवसाच्या आत त्यांच्या खात्यामध्ये सर्व पैसे जमा होणार आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे भिवापूर. भिवापूर तालुक्यामध्ये देखील नमो शेतकरी योजनेचे पैसे बुधवार सायंकाळपासून यायला सुरुवात झालेली आहे, असे भिवापूर तालुक्यातील काही शेतकरी बांधवांनी आम्हाला कळवले आहे. त्यानंतर आहे मोहोडा तालुका, यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. नरखेड तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरी योजनेचे पैसे नमो शेतकरी योजनेचे नरखेड तालुक्यामध्ये देखील आलेले आहे. रामटेकमध्ये देखील काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत, असे रामटेकच्या जवळजवळ 6 ते 7 श्रोत्यांनी आपल्याला माहिती कळवली आहे. तर बऱ्याच तालुक्यांमध्ये पैसे वाटप सुरू झालेले आहे. बोधाडा तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरू झालेले आहे. त्यानंतर चोपडा तालुक्यामध्ये देखील काही प्रमाणात लोकांच्या खात्यावरती पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर श्रोते हो, पटापट कमेंट करून सांगा तुम्हाला पैसे मिळाले आहेत की नाही. ज्या लोकांना पैसे हवे आहेत त्यांनी देखील पटापट कमेंट करून आपल्याला सांगायचं आहे. अजून काही तालुके बाकी आहेत, परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आम्ही देत राहतो. ठीक आहे, चला आता पुढचा तालुका आपण बघणार आहोत रावेर. रावेर तालुक्यामध्ये देखील काही प्रमाणात पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. namo shetkari Yojana या योजनेचे DBT मार्फत तुमच्या खात्यावरती 6वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे आणि त्याची सुरुवात काही तालुक्यांमध्ये देखील झालेली आहे. त्यानंतर पुढचा तालुका आहे भुसावळ. भुसावळ तालुका, बरेच श्रोता आहेत भुसावळ तालुक्यातले. नमो शेतकरी योजनेचे भुसावळ तालुक्यामध्ये DBT प्रणालीमार्फत पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. भुसावळ तालुका अत्यंत महत्त्वाची बातमी आहे आणि DBT प्रणालीमार्फत या तालुक्यामध्ये बऱ्याच श्रोत्यांच्या खात्यामध्ये पैसे वाटप केल्या गेले आहे. नमो शेतकरी योजनेचे DBT मार्फत पैसे वाटप केल्या गेले आहे. कुठे? भुसावळमध्ये देखील. त्यानंतर पुढचा तालुका जो आहे तर तो आहे अमळनेर. अमळनेर तुम्ही म्हणता, अमळनेरमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. मंगळवार सायंकाळपासून बऱ्याच लोकांच्या खात्यामध्ये अमळनेरमध्ये देखील पैसे आलेले आहे. त्यानंतर आहे तुळजापूर. तुळजापूर तालुका अत्यंत महत्त्वाचा आहे. तुळजाभवानीचे तिथे मंदिर आहे आणि तुळजाभवानी ही बऱ्याच लोकांची जी आहे तर ती कुलदैवत आहे. तर तुळजापूर तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरी योजना अत्यंत महत्त्वाची बातमी, पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे तुळजापूर येथे. पुढचा तालुका आपण बघूया आता. पुढचा तालुका जो आहे तर तो आहे उस्मानाबाद. उस्मानाबादमध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. नमो शेतकरी योजना उस्मानाबाद सायंकाळपासून, शनिवारी सायंकाळपासून नमो शेतकरी योजनेचे उस्मानाबाद येथे पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. पुढचा तालुका आपल्याला बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. लोहारा तालुका आहे. लोहाऱ्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. लोहारा तालुका अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. DBTच्या मार्फत या तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. कळंब तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. कळंब म्हणता तुम्ही, कळम तालुक्यामध्ये देखील पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. तर पटापट कमेंट करून सांगा तुम्हाला पैसे मिळाले आहे की नाही. मिळाले असेल तरी देखील सांगा, जर मिळाले नसेल तरी देखील कमेंट करून सांगा. तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. श्रोते हो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच यापुढे देखील आपण काही तालुक्यांची लिस्ट घेऊन येणार आहोत. ज्या लोकांना पैसे मिळाले आहेत त्यांनी देखील कमेंट करा, जेणेकरून तुमच्या तालुक्यातील इतर लोकांना ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत राहील. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्रामची लिंक आहे, त्याला फॉलो करून थेट प्रश्न तुम्ही आम्हाला विचारू शकता. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती होती. नमो शेतकरी योजनेअंतर्गत बऱ्याच महाराष्ट्रातील तालुक्यामध्ये पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे आणि त्याची यादी देखील आम्ही जारी केलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी होती ही. माहिती इतरांपर्यंत शेअर करायला विसरू नका. महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये तसेच महत्त्वपूर्ण तालुक्यांमध्ये पैसे वाटपाची जी आहे तर ती सुरुवात झालेली आहे. श्रोते हो, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला इथेच एंड करूया, कारण बराच वेळ झालेला आहे, व्हिडिओ देखील बराच मोठा झालेला आहे, परंतु माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे पुनश्च एकदा जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, फेसबुक, टेलिग्राम आणि ट्विटरची देखील लिंक दिलेली आहे, त्याला फॉलो करून तुम्ही आमच्याशी थेट प्रश्न विचारू शकता. तसेच तुमच्या मनातील काही प्रश्न किंवा शंका असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये निश्चित कमेंट करा, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचे उत्तर आम्हाला देता येतील. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.